नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी आज धुळे मेडिकल कॉलेज या ठिकाणी चार ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन केले व पाहणी केली. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण जिल्हाधिकारी असेल, सिव्हिल सर्जन असतील व मेडिकल कॉलेजचे संपूर्ण डॉक्टर या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी या ठिकाणचे जे ऑपरेशन थिएटर आहे ते पाहणी केली. यावेळेस काही ठिकाणी डाग आहे की नाही आहे, कशा पद्धतीने हे ऑपरेशन थिएटर झाले या प्रकारे त्यांनी पाहणी केली. यावेळी संपूर्ण डॉक्टरची टीम या ठिकाणी उपस्थित होते. ऑपरेशन कशा पद्धतीने होईल, काय होईल यासाठी आठशे कोटी रुपये ह्या ठिकाणी देण्यात आले होते. यावेळेस गिरीश भाऊ महाजन यांनी संपूर्ण पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी आज प्रतिक्रिया देताना यावेळी सांगितले व सफाई कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये देखील गिरीश भाऊ साहेब यांनी माहिती दिली.
आज आपण बघताय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इथे मॉड्युलर ओ टी अतिशय अद्ययावत, म्हणजे अगदी कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जसं असतील मुंबई पुण्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तशा ओ टी आपण या ठिकाणी आता उभारलेल्या आहेत. जवळपास सव्वा आठ साडेआठ कोटी किती सव्वा आठ कोटी रुपये त्यासाठी खर्च आपण डी पी डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे.
सव्वा आठ.
मला वाटतं की चार या ओ टी आहेत, ऑपरेशन थिएटर या ठिकाणी आहेत आणि खूप मोठा फायदा या भागातील जी जनता आहे, विशेष करून सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याला या ठिकाणी होणार आहे. अतिशय सुंदर. मी पुन्हा सांगेल की कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जशा ओ टी असतात, म्हणजे जसलोकला घ्या, बॉम्बेला घ्या, ब्रिज, तशाच पद्धतीच्या त्याच कॅटेगरीच्या ओ टी या ठिकाणी आपण आता उभारलेल्या आहेत आणि त्याचा फायदा निश्चित गरीब जनता आहे, सामान्य जनतेला या ठिकाणी होईल.
भाऊ
किती पैसेच होणार आहे भाऊ साधारण?
सव्वा आठ कोटी रुपये आपण या चार ओ टीसाठी त्या ठिकाणी दिलेले होते आणि सव्वा आठ कोटी रुपयामध्ये आठ कोटी किती तेहतीस लाख रुपये जवळपास या चार ऑपरेशन थिएटरला या ठिकाणी लागलेले आहेत. मला वाटतं नुसतं पेशंट तर ठीक आहे, पण डॉक्टरचाही उत्साह यामुळे आता द्विगुणित झालेला दिसतोय. त्यांनाही सगळ्या या ओटी चालवायला मिळणार आहेत, त्यामुळे त्यांची मानसिकता, त्यांचंही कॅपॅसिटी पुन्हा त्यामुळे जास्त वाढणार आहे मला असं वाटतं.
भाऊ कर्मचाऱ्यांचे भरती फारच कमी झाले.
भाऊ, अ,
से कर क्लास फोर हे फार कमी आहे हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे फार हे होतं.
आपण कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने आपली भरती त्या ठिकाणी सुरू आहे.
मागील भरतीच्या वेळेस बी हे होतं.
मी साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं की यामध्ये कुठेही आता कर्मचारी कमी पडता कामा नये. आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने कर्मचारी या ठिकाणी घेऊ शकतो. क्लास थ्री, क्लास फोर जे असतील ते आपल्या या ठिकाणी भरता येईल.
भाऊ, अ, या ऑपरेशनसाठी आपण खाजगी दवाखाना म्हणून, आपलं सरकारी दवाखाना म्हणून याला फी आपण किती आकारली आहे?
याला शासनाच्या नियमाप्रमाणे याला फी मला वाटतं जी आरनुसार अतिशय ती अल्प आहे.
जी आरनुसारच मिनिमम अल्प आहे.
म्हणजे बाहेर तुम्हाला जर एक लाख दोन लाख लागतात इथे नसल्यासारखीच आहे, म्हणजे नाहीच अगदी शुल्क नॉमिनल शुल्क त्या ठिकाणी आहे.
योजनेत आणि मेजर
त्यामुळे.
त्यामुळे
सर्जरी योजनेतच होतं एम जे पीच्या.
भाऊ आपण आप
आणि मोठ्या ज्या सर्जरी आहेत त्यासुद्धा आता या ठिकाणीच होणार आहेत. आमच्याकडे सध्या डॉक्टर आहेत, अतिशय चांगल्या ऑपरेशनच्या अद्ययावत अशा ओ टी या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथे आता मोठ्या प्रमाणात ऑपरेशन जे आहेत ते या ठिकाणी होतील.
भाऊ आपण आल्यापासून रुग्ण सिव्हिल रुग्णालय स्वच्छता आहे, इतर वेळेस स्वच्छता नसते, याच्या संदर्भात आपण काय म्हणा?
म्हणजे आजच का?
हो, आज आले म्हणून स्वच्छता आहे.
मग मी अधूनमधून येऊन बघत जाईल काय चाललंय काय नाही.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न असा आहे.
पण काळजी घ्या. आपण स्वच्छ हॉस्पिटल म्हटलं म्हणजे की निश्चित आहे स्वच्छतेची आणि लोकांनीही काळजी घेतली पाहिजे. मी नांदेडच्या हॉस्पिटलला गेलो तर मी रंग मारला, कलर पेंटिंग केलं आणि त्यानंतर मी चार महिन्यांनी गेलो तर पुन्हा जसं तसंच झालं ते. इतक्या ठिकाणी लोकं थुंकून ठेवतात, सगळे माणिकचंद बार पान सगळं खाऊन इतके घाण करतात लोकं की बघायलासुद्धा नकोसं वाटतं. म्हणून आपली जबाबदारी, कारण हॉस्पिटल आपल्यासाठी आहे, आपल्या कुटुंबियांसाठी त्या ठिकाणी आहे आणि मग मला असं वाटतं की इथे काळजी घेतली पाहिजे. पण लोकं चांगली जागा बघतात, चांगला कलर बघतात आणि त्याच्यावर वरपर्यंत थुंकून ठेवतात. मला वाटतं हे काही योग्य नाही आणि म्हणून ही प्रशासनाची जशी जबाबदारी आहे तशी आमची सर्वांची जबाबदारी आहे. सर्वसामान्य माणूस आहे, इथले येणारा पेशंट आहे, त्याचे नातेवाईक आहे, ही सगळ्यांची जबाबदारी आहे की हॉस्पिटल आमचं हे स्वच्छ राहिलं पाहिजे.
सर, एक शेवटचा प्रश्न. धुळे जिल्हा हा पाच लाख लोकांचा आहे, परंतु या ठिकाणी सिटी स्कॅन फार कमी आहे, तर त्यावर आपण भर देणार का? कारण जन
आजच्या डी पी डी सीमध्ये सुद्धा C T scan M R आयवर चर्चा त्या ठिकाणी झाली. लवकरात लवकर, खरं आहे ही बाब अतिशय गंभीर आहे. गेल्या काही दिवसापासून, महिन्यापासून या ठिकाणी एम आर आय पण नाही आहे. एम आर आय या ठिकाणी असलं पाहिजे, नाही तर गरीब माणसाची मग हेळसांड होते. मग त्याला जास्त पैशामध्ये बाहेर कोणी पाच हजार घेतं, कोणी सहा हजार रुपये घेतं. त्यामुळे मला वाटतं की इथे M R I, C T scan हे असलंच पाहिजे. त्या संदर्भामध्ये उद्या परवाच मी आजच डी पी डी सांगितलं की संबंधित जे मंत्री आहेत त्यांच्याशी मीटिंग करून, बैठक करून लवकरात लवकर आपण ती व्यवस्था पण करणार.
भाऊ, एक विषय असा आहे.
सफाई कर्मचारी यांच्या माध्यमातून देखील गिरीश भाऊ महाजन यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर सिटी स्कॅन व एम आर आयची सुविधा या ठिकाणी होणार आहे, असे गिरीश भाऊ यांनी सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास, पुणे. जय हिंद, जय.